नवे वर्ष, नव्या वर्षाची सुरुवात एका उत्साहात साजरी होत आहे सावित्रींच्या जयंतीनिमित्त. ज्या सावित्री फुलेंनी शेणाचा मारा, दगडांचा मारा सहन करत स्त्री शिक्षणाचा रस्ता पकडला, त्याचबरोबर आदर्श धर्म चालवण्यासाठी त्यांनी जी वाट धरली त्या वाटेने आज उग्र रूप धारण केलंय आणि आज देशाच्या विकासामध्ये प्रचंड मोठी भूमिका करतात. त्यांचे उपासक, महात्मा फुलेंचा प्रचंड अभ्यासक असलेले बाबा आढाव सावित्रीबाईंच्या विषयी दोन शब्द सांगतील.
माझ्या बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की आजच्या काळात जी राजकारणामध्ये कोंडी झालेली आहे की हा देश धर्मराज्य बनवायचं का हे राज्य समतेचं राज्य बनवायचं. महात्मा फुले यांनी सांगितले की धर्मराज्य भेद मानवा नसावे, धर्मराज्य भेद मानवा नसावे, ईशाने वर्तावे सर्व. फुल्यांचा विचार बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा अंमल करण्यासाठी तीन माणसांचा उल्लेख केलाय की घटना कशी अंमलात आणणार. त्यांनी सांगितलं बुद्ध आहे, कबीर आहे आणि तिसरं नाव त्यांनी फुल्यांचं घेतलंय, महात्मा फुल्यांचं. आज जर देशामध्ये जे संकट आलंय धर्मराज्याचं, या संकटामध्ये जर सर्वात जर चांगला नीतिमान कोणी माणूस जर विचार देत असेल तर ज्योतिराव फुल्यांचा सत्यशोधक विचार आहे. त्या विचाराची आपण कास धरूया, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो. धर्मराज्य भेद
मानवास नसावे,
सर्व धर्मराज्य भेदावे सत्याने वर्तावे बंधू लोक. हे जे शिकवलंय ते सगळ्या शिक्षणात आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी जे त्याचे अभ्यासक जे आहेत बाबा आढाव यांनी सत्यशोधक मार्गाने चालावं असा त्यांनी एक नवीन संदेश दिलाय. तर ही सावित्रीबाईंची जयंती सत्यात लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तुषार पायगुडे, पुणे.